आठ दिवसात पीक विमा संदर्भातील सर्व तक्रारींचा निपटारा करा, आमदार समाधान आवताडे यांचा विमा अधिकाऱ्यांना इशारा. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी भरलेल्या खरीप पीक विम्यामध्ये विमा कंपनीकडून मोठ्या प्रमाणात अनियमितता केली असून अर्ध्या हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव व तीन हेक्टर क्षेत्र असलेल्या शेतकऱ्यालाही पाच हजार एकशे सत्त्याण्णव रुपयेच विमा मंजूर केला असल्याचं शेतकऱ्यांनी आमदार समाधान आवताडे यांनी आयोजित केलेल्या बैठकीत उघडकीस आणलं. त्यामुळे विमा कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना आमदार समाधान आवताडे यांनी जाब विचारत आठ दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व तक्रारी मार्गी लावा, अन्यथा मी तुमच्या वरिष्ठांसोबत शासन स्तरावर बैठक लावून विमा कंपनीवर कारवाई करण्यास भाग पाडेन, असा इशारा आमदार समाधान आवताडे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना दिलाय. आमदार समाधान आवताडे यांनी शनिवारी सकाळी दहा वाजता मंगळवेढा तालुका कृषी कार्यालयाच्या सभागृहामध्ये कृषी अधिकारी, विमा कंपनीचे अधिकारी व शेतकऱ्यांसमवेत आढावा बैठक घेतली. या बैठकीमध्ये मतदारसंघातील सर्रास शेतकऱ्यांनी विमा कंपनी विरोधात तक्रारी केल्या. खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस हंगामाकरता भरलेल्या विमा पॉलिसीमध्ये कंपनीच्या नियमानुसार बहात्तर तासाच्या आत नुकसानाची माहिती देणं बंधनकारक होतं. त्यानुसार बहात्तर तासाच्या आत माहिती देऊनही अनेक शेतकऱ्यांचे पंचनामेही झाले नाहीत व त्यांना मदतही मिळाली नाही. ज्यांना विमा मंजूर झाला व ज्यांना नामंजूर झाला त्या कोणत्याही शेतकऱ्यांचा या कंपनीकडून उपलब्ध करून दिल्या जात नाहीत किंवा कंपनीच्या संकेतस्थळावर प्रकाशित केल्या नाहीत. कंपनीच्या प्रतिनिधींनीही काही शेतकऱ्यांना हाताशी धरून ठराविक लोकांचे पंचनामे केले आहेत. अशा लेखी तक्रारी शेतकऱ्यांनी आमदार समाधान आवताडे यांच्याकडे या बैठकीत दिल्या. यावेळी आमदार समाधान आवताडे यांनी विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना आठ दिवसात शेतकऱ्यांच्या सर्व तक्रारी मार्गी लावण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर मंजूर झालेल्या चौदा कोटी सत्तावीस लाख रुपयांच्या विमा रकमेचा आढावा त्यांनी घेत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा होण्यास सुरू झाल्या असल्याचं सांगितलंय. Maharashtra Maza News, Pandharpur.